नमस्कार मित्रांनो, येत्या पंधरा दिवसात गाईच्या आणि म्हशीच्या दुधाच्या भावात खूप मोठा बदल होणार असून या दुधाच्या भावात प्रति लिटर दोन रुपये ते चार रुपयाची घट होऊ शकते. दुधाचे भाव कमी होणार आहेत, त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना याचा काय परिणाम होणार आहे आणि सामान्य नागरिकांना मात्र दोन ते चार रुपये लिटर स्वस्त दूध हे मिळणार आहे. पण जे दूध उत्पादक आहेत त्यांच्या दुधाच्या भावावरही काही निश्चित परिणाम होणार आहे की नाही याबाबत या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दुधाचे भाव कमी होण्याचे कारण म्हणजे जीएसटी येत्या बावीस सप्टेंबर पासून पॅक दुधावर आकारण्यात येणारा पाच टक्के जीएसटी हा बंद होणार आहे. त्यामुळे अमूल आणि मदर डेअरी सारख्या मोठ्या दूध संघांना भाव किती कमी होईल याबाबतचा अंदाज जाहीर केलेला आहे. यामध्ये क्रीम milk, टोंड milk अशा दुधाचा समावेश असणार आहे. अमूल या कंपनीचे दूध विक्रीचे दर हे गाईच्या दुधाचे दोन रुपये नव्वद पैशांनी कमी होऊ शकतात, तर म्हशीच्या दुधाचे दर हे तीन रुपये पंच्याहत्तर पैशांनी कमी होऊ शकतात. यासोबत मदर डेअरीचे दरही एवढेच कमी होऊ शकतात. आता प्रश्न हा आहे की जर विक्री दर कमी झाले तर खरेदी दर कमी होऊ शकतो का? तर या प्रश्नाला नाही हेच उत्तर आहे. कारण खरेदी दर आणि विक्री दर यामध्ये विक्रीचे दर वाढण्याचे खरं कारण म्हणजे जीएसटी होते. कारण जीएसटी मुळे विक्री दर हे वाढले होते, पण आता फक्त विक्री दर कमी झाला आहे. शेतकऱ्याच्या दुधाला आता जो भाव मिळत आहे तोच मिळणार आहे. त्यामुळे दूध उत्पादकांनी या भावाबाबत चिंता करण्याची आवश्यकता नाही. दोन दिवसापूर्वी झालेल्या जीएसटी काउन्सिलच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्वसामान्य जनतेला फायदा होत असल्याचे दिसत आहे. सरकारने दूध जीएसटी मुक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता देशातील लोकप्रिय दूध कंपन्या मदर डेअरी आणि अमूल यांच्या दुधाच्या दरात घट होणार आहे. सध्या दोन्ही कंपन्यांच्या दुधावर पाच टक्के जीएसटी आकारण्यात येत होता, मात्र आता कोणताही कर आकारण्यात आकारला जाणार नाही. त्यामुळे आता दुधाची किंमत, विक्री किंमत ही किती रुपयांनी कमी होणार याकडेही सर्वांचेच लक्ष लागले होते. बावीस सप्टेंबर पासून दुधाच्या किमतीत बदल होणार आहेत, मात्र दर किती रुपयांनी कमी होतील हे कंपन्यांकडून अद्यापपर्यंत जाहीर केलेले नसले तरी हे हा फक्त अंदाजच आहे. तज्ज्ञांच्या मते दुधाच्या किमतीत दोन ते चार रुपयाची कपात होऊ शकते. यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा फायदा होणार आहे. सध्या अमूल गाईचे दूध हे अठ्ठावन्न रुपयांनी विकले जात असून म्हशीचे दूध हे पंच्याहत्तर रुपयांनी विकले जाते आहे आणि मदर डेअरीचे गाईच्या दुधाची किंमत ही एकोणसाठ रुपये असून म्हशीच्या दुधाची किंमत ही चौऱ्याहत्तर रुपये आहे. तर ह्या किमती कमी होणार असून ह्या फक्त विक्रीच्या किमती ह्या कमी होणार आहेत. धन्यवाद.